नमस्कार मित्रांनो, 9 नोव्हेंबरला एक भव्य दिवस मैदान पार पडते फॉर्च्युनरचं श्रीनाथ केसरी आणि याच मैदानासाठी बैलगाडा क्षेत्रातील सर्वच टॉप नंदी टॉप पायऱ्यात सज्ज आहेत. मित्रांनो, सर्वत्र चर्चा चालू आहे मथुर आणि शाकीरबाईंचा राजा पाहताना दिसेल, त्यानंतर घोडचा सर्जा आणि बबलू चाचा यांचा राजा पाहताना दिसेल, त्यानंतर बकासूर आणि महाराज पाहताना दिसेल, तडसरकरांचा. पण मित्रांनो, सर्वांनाच प्रश्न पडला आहे, कारण एक्सप्रेस चिक्या चिक्यासोबत नक्की कोण पाहताना दिसेल. त्यानंतर मथुर 1001च्या दावणीचा सर्जा 1001 सर्जा नक्की कोणासोबत पाहताना दिसेल. तर मित्रांनो, चिक्यासोबत आपल्याला बैजा पाहताना दिसेल, तर सर्जा 1001 बरोबर आपल्याला चर्चा चालू आहे 99.99% घरचा साथ म्हणजे मथुर पाहताना दिसेल किंवा कॉकटेल पाहताना दिसेल. बघूया मित्रांनो, या सर्वांनाच मैदानासाठी खूप साऱ्या शुभेच्छा. सर्जा 1001 सोबत नक्की कोण पाहताना दिसेल, मथुर का कॉकटेल, कमेंट करून नक्कीच सांगा. चालतं मग भेटूया पुन्हा एकदा नवीन अपडेट्स आहे भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.